Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. बघा, आज आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत ती खास सर्वपितृ अमावस्येसंबंधी असणार आहे. आता पितृपक्ष सुरू आहे आणि पितृपक्षामध्ये आपल्याला होता होईल तितक्या सेवा करण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. आणि सर्वपितृ अमावस्या हा आपल्या पितृपक्षातील शेवटचा दिवस असतो. आपल्या पितरांना निरोप देण्याचा तो दिवस असतो. म्हणून या दिवशी देखील आपल्याला भरपूर सेवा करायची आहे, उपाय करायचे आहे आणि आपल्या पितरांना जाता जाता जर आपण काहीतरी प्रसन्न वाटण्यासारख्या काही गोष्टी त्यांच्यासाठी केल्या तर निश्चितच त्यानंतर वर्षभर आपल्याला ते शुभ आशीर्वाद देऊन जाणार आहे. तर स्वामी भक्त हो, आपल्याला सर्वपितृ अमावस्येच्या दिवशी काय काय कामं करायची आहे, काय गोष्टी करायच्या आहे, हे सगळं काही आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघा. तर बघा, सर्वपितृ अमावस्या ही 1 ऑक्टोबर 2024 रोजी रात्री 9 वाजून 40 मिनिटांनी सुरू होत आहे. तर ती 2 तारखेला म्हणजेच 2 ऑक्टोबर 2024 रोजी रात्री 12 वाजून 19 मिनिटांनी संपणार आहे. तर उगवत्या तिथीनुसार 2 ऑक्टोबरलाच आपण सर्वपितृ अमावस्या ग्राह्य धरणार आहे. त्यामुळे 2 तारखेलाच आपल्याला सगळे काही उपाय करायचे आहे. तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे ज्या काही गोष्टी आपण प्रत्येक तिथीला, प्रत्येक अमावस्या पौर्णिमेला, एकादशीला किंवा दर गुरुवार शुक्रवार करत असतो, त्या म्हणजे जसं की उंबरठ्यावर हळदीचं लेपन, मुख्य दरवाजा स्वच्छ करणं, ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या आपल्याला आवर्जून त्या दिवशी देखील करायच्या आहे. सकाळी सकाळी ही कामं करून घ्यायची आहे. घरामध्ये नेहमीप्रमाणे गोमूत्रामध्ये थोडीशी हळद मिक्स करून सगळीकडे शिंपडायचं आहे. म्हणजे काय, तर आपलं घर पवित्र होणार आहे, घरातील नकारात्मकता दूर जाण्यासाठी मदत मिळणार आहे. ही झाली सगळी काही प्राथमिक कामं जी आपण दर अमावस्या पौर्णिमेला करत असतो. आता त्यानंतर आपल्याला काय करायचं, तर बघा, अंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये दर अमावस्येला जर आपण काळे तीळ टाकून अंघोळ केली तर आपली जी काही नकारात्मकता आहे ती दूर होण्यासाठी मदत होत असते. या व्यतिरिक्त पितृदोषापासून देखील मुक्तता होण्यास मदत होत असते. त्यामुळे हे एक काम आपल्याला आवर्जून करायचं आहे. त्यानंतर अंघोळ झाल्या झाल्या आपल्याला एक तुपाचा दिवा आपल्या मुख्य दरवाजावर प्रज्वलित करायचा आहे. त्यासोबतच आपला जो उंबरठा आहे त्यावर दोनही बाजूने थोडे थोडे तांदूळ टाकायचे आहे. जसं आपण लक्ष्मीची पावलं काढतो ना, त्याच ठिकाणी थोडे थोडे तांदूळ आपल्याला ठेवून द्यायचे आहे आणि एक तुपाचा दिवा त्या ठिकाणी प्रज्वलित करायचा आहे. आता उंबरठ्यावरचा दिवा लावून झाल्यानंतर आपल्या घरामध्ये यायचं आहे. जर तुमचं देवघर ईशान्य कोपऱ्यात असेल तर तुम्ही त्या ठिकाणी दिवा लावला तरीही चालेल, नसेल तर मग तुम्ही तुमच्या घराच्या कुठल्याही ईशान्य कोपऱ्यामध्ये एक तुपाचा दिवा पुन्हा एकदा प्रज्वलित करायचा. पण तो प्रज्वलित करत असताना त्यामध्ये आपल्याला लाल रंगाची वात बनवायची आहे. म्हणजे लाल रंगाचा कलावा किंवा लाल रंगाचा जो दोरा मिळतो तो आपल्याला त्या ठिकाणी वापरायचा आहे.
ते नसेल तर मग आपला जो पांढरा कापूस असतो त्याची वात बनवा, पण मग त्याला थोडंसं ओलं करून कुंकू लावा, म्हणजे जेणेकरून त्याला लाल रंग येईल. अशा पद्धतीचा दिवा आपल्याला त्या ठिकाणी लावायचा आहे. आता हा जो दिवा आहे तो देखील शुद्ध तुपाचा बनवायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला थोडंसं केसर टाकायचं आहे. आता हे केसर कशासाठी, तर लक्ष्मी प्राप्तीसाठी किंवा कर्जाची समस्या दूर होण्यासाठी आपल्याला केसर टाकायचं आहे. अगदीच वेळेवर व्हिडिओ बघत आहात, तुमच्याकडे केसर नाही तर तुम्ही लवंग टाकली तरीही चालेल किंवा थोडीशी हळद टाकली तरीही चालेल, कारण लवंग, हळद, वेलदोडे किंवा केसर, दालचिनी ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सगळ्या लक्ष्मी मातेला प्रिय आहे, त्यामुळे कुठलीही त्यापैकी एक वस्तू आपण टाकली तरीही चालेल. पण केशर म्हटलं तर त्याला विशेष महत्त्व असतं. तुम्ही अगोदर व्हिडिओ बघितला असेल तर केशर आणून ठेवा, अगदीच वेळेवर बघत असाल तर मग लवंग टाकायला हरकत नाही. आता हे झालं लक्ष्मी प्राप्तीसाठी. आता ह्या दिव्यामध्ये पुन्हा आपल्याला थोडेसे काळे तीळ देखील टाकायचे आहे. हे कशासाठी, तर पित्रांच्या शांतीसाठी. तर ह्या दोनही गोष्टींमुळे आपल्याला लक्ष्मी प्राप्ती होणार आहे आणि पितृशांती देखील आपल्याला मिळणार आहे. तर अशा पद्धतीने हा उपाय तुम्हाला करायचा आहे. त्यानंतरचा दुसरा जो उपाय आहे तो आपल्या घरातील सगळी नकारात्मकता जाण्यासाठी करायचा आहे. बघा, या ठिकाणी आपण जे काही उपाय जाणून घेणार आहोत ते फक्त आपल्या स्वतःच्या हितासाठी आहे. कुणाचं तरी नुकसान करायचं, कुणाचं तरी वाईट व्हावं अशा जर हेतूने आपण काही करत असू तर ते निष्फळ ठरत असतात, हे लक्षात घ्या. आणि त्याची वाईट जी फळं आहेत ती देखील आपल्याला भोगावी लागतात, हे देखील लक्षात घ्या. तर जो दुसरा उपाय मी तुम्हाला सांगत आहे तो फक्त आणि फक्त आपली नकारात्मकता घालवण्यासाठीच करायचा आहे, हे लक्षात घ्या. करायचं काय आहे की सकाळी देवघरामध्ये एक लिंबू ठेवून द्यायचा आहे. त्यानंतर दिवसभर तो देवघरामध्ये तसाच ठेवायचा आहे आणि संध्याकाळच्या वेळेस तो जो लिंबू आहे तो आपल्या मुख्य दरवाजावरनं 7 वेळेस आपल्याला उतरवायचा आहे. आणि त्यानंतर त्याचे 4 भाग करून चौफुली म्हणजे जिथून 4 रस्ते जातात ना त्या ठिकाणी जायचं आणि चारही कोपऱ्याला एक एक फूड टाकून द्यायची. ती कोणाला तरी लागेल किंवा कोणाच्या तरी अंगावर पडेल अशा पद्धतीने फेकू नका, थोडीशी काळजी घेऊन ठेवा. अगदीच फेकून द्यायची असा त्याचा अर्थ होत नाही, तर तुम्ही असं रस्त्याच्या कडेला जरी ठेवून दिलं तरीही चालेल. पण हा उपाय दुसऱ्यांचं वाईट व्हावं या हेतूसाठी करायचा नाही, हे लक्षात घ्या. आपल्या स्वतःच्या हितासाठी करायचा आहे, त्यामुळे कुणीही गैरसमज करून घेऊ नये. त्यानंतर तिसरा जो उपाय आहे तो आपल्यावरील कर्जाची समस्या दूर होण्यासाठी आहे किंवा आर्थिक समस्या ज्या आहेत त्या दूर होण्यासाठी आहे. तुम्हाला नदीपात्रामध्ये 5 दिवे आणि 5 फुलं, लाल रंगाची फुलं सोडायची आहे आणि त्या ठिकाणी तुमची इच्छा मनोकामना देखील सांगायची आहे. आता आर्थिक समस्या दूर होण्यासाठी आपले कष्ट देखील प्रामाणिकपणे करायचे आहे, हे लक्षात घ्या. पण कष्टाला दैवी शक्तीची साथ मिळावी म्हणून आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय करत असताना गाजावाजा न करता गुपचूप हा उपाय करायचा आहे. हाच काय पण कुठलाही उपाय, कुठलीही सेवा करताना ही गुप्त ठेवावी. भलेही मग त्याचा अनुभव आल्यानंतर तुम्ही दुसऱ्यांना सांगा, पण त्या अगोदर गावभर ढिंढोरा पेटवण्याची गरज नाही. अगदी शांततेने हे उपाय करायचे असतात. त्यानंतर पुढचा जो उपाय आहे तो समजा आपले जे गुप्त शत्रू असतात, बघा बऱ्याचदा आपली प्रगती होत असेल तर अनेकांना ते सहन होत नाही, मग कुठेतरी त्यांच्या मनातील जे नकारात्मक विचार आहे ते आपल्यावर नकारात्मक दृष्ट्याच काम करत असतात. तर ते होऊ नये याकरिता आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय केल्याने त्या लोकांचं काहीतरी वाईट होईल का, तर अजिबात नाही, त्यांचं वाईट होणार नाही, पण त्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल उत्पन्न होणारे जे वाईट विचार आहेत ते मात्र संपुष्टात येतील. तर करायचं काय आहे, तर काळ्या रंगाच्या कुत्र्याला मोहरीच्या तेलाची चपाती खायला द्यायची आहे. याने तुमचे शनीचे दोषही दूर होणार आहे आणि अशा प्रकारचे तुमचे कोणी गुप्त शत्रू असतील तर त्यांच्या मनातील तुमच्याबद्दलची जी वाईट भावना आहे ती देखील कमी होणार आहे. त्यानंतर अमावस्येच्या दिवशी आवर्जून ब्रह्मचार्याचं पालन करायचं आहे, मांसाहार करायचा नाही. आता मांसाहार बऱ्याच ठिकाणी केला जात नाही, पण दुसऱ्या दिवशी घटस्थापना असते. मग बरेच जण म्हणतात की आज आता अमावस्या आहे तर आपण नॉनव्हेज वगैरे करूया, पण हे अतिशय चुकीचं आहे. अमावस्येच्या दिवशी आपल्याला मांसाहार हा अजिबात करायचा नसतो, ब्रह्मचार्याचं देखील पालन करायचं असतं. त्यासोबतच भांडण तंटा देखील करायचा नाही. इतर वेळेसही आपण ह्या गोष्टी करायला नको. आता भांडण तंटा म्हटलं तर कोणीही मुद्दाम करत नाही, पण अगदीच तशी वेळ आली तर थोडीशी आपण माघार घ्यायची आहे आणि आपल्यावर कंट्रोल ठेवून त्या गोष्टी तिथल्या तिथे सोडून द्यायच्या आहे. त्यानंतरचा पुढचा जो उपाय आहे तो प्रखर पितृदोष दूर होण्यासाठी आहे. तुम्हाला काय करायचं आहे की बाबळीच्या झाडाखाली थोडंसं अन्न ठेवायचं आहे. मग त्यामध्ये तुम्ही दही भात देखील ठेवू शकता. त्यासोबतच थोडंसं कच्चं दूध, 2 लवंगा, 2-3 बत्ताशे आणि थोडेसे काळे तीळ त्या बाबळीच्या झाडाखाली ठेवायचे आहे आणि आपला पितृदोष दूर होण्यासाठी, आपली जी काही नकारात्मकता आहे ती दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर अमावस्येच्या दिवशी आवर्जून दान करायचं आहे. दान करण्याचा अर्थ खूप काही दान करावं लागत नाही. आपलं यथाशक्ती, आपली जशी आर्थिक परिस्थिती असेल तशा पद्धतीने आपण दानधर्म आवर्जून करायला हवं. मग त्यामध्ये तुम्ही काहीही देऊ शकतात. या व्यतिरिक्त मुंग्यांना साखर, पक्ष्यांना दही भात किंवा धान्य या गोष्टी आपण ठेवू शकतो. माशांसाठी पिठाचे गोळे आपण तलावामध्ये, नदीमध्ये, विहिरीमध्ये नक्कीच टाकू शकतो. याने देखील एक प्रकारचं अन्नदान आपल्याकडनं होत असतं. ह्या गोष्टी लक्षात घ्या. किंवा एखाद्या गरजू व्यक्तीला तुम्ही काहीतरी चप्पल किंवा छत्री किंवा त्यांना ज्या गरजेच्या वस्तू आहेत त्या तुम्ही नक्कीच देऊ शकतात. याला देखील दानधर्म म्हटलं जातं. फक्त दानधर्म करत असताना ते गुप्तपणे करा. उगाचच दान करायचं आणि गावभर सांगायचं असं केल्याने आपल्याला त्याचं पुण्य लाभत नाही. त्यानंतर पिंपळाच्या झाडाला आपल्याला थोडंसं कच्चं दूध मिश्रित पाणी आणि त्यामध्ये एक छोटासा गुळाचा खडा टाकायचा आहे. असं जर पाणी आपण पिंपळाच्या झाडाला अर्पण केलं तर आपला पितृदोषही दूर होतो. त्यासोबतच आर्थिक समस्या सुटण्यासाठी देखील आपल्याला मदत मिळत असते. त्यासोबतच पिंपळाच्या झाडाखाली आपल्याला एक दिवा देखील प्रज्वलित करायचा आहे. तो देखील तुम्हाला तिळाच्या तेलाचा लावायचा आहे, हे लक्षात घ्या. मग तुम्ही त्या ठिकाणी कणकेचा दिवा देखील लावू शकतात. त्यानंतर पितृसूक्त आणि पितृस्तोत्र जर तुम्हाला ह्या पितृपक्षामध्ये म्हणणं जमलं नसेल तर ह्या शेवटच्या दिवशी का होईना तुम्ही आवर्जून ही सेवा करा. पितृसूक्त म्हणा, पितृस्तोत्र म्हणा आणि इथून मागे ज्या सेवा झाल्या नाही त्याची माफी मागून पितरांना आशीर्वाद देण्यासाठी विनवणी करा. नक्कीच आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतील आणि भरभरून आशीर्वाद देखील देतील. त्यानंतर शेवटचा जो उपाय आहे जो सर्व पितृ अमावस्येलाच आपल्याला करायचा असतो तो कशासाठी, तर बघा आता पितृपक्षामध्ये 15 दिवस ज्यांच्या ज्यांच्या घरी ज्या ज्या तिथीला पित्र होते त्यांनी त्यांनी ते जेव घातले आहे. पण सर्व पितृ अमावस्या म्हटलं तर ह्या दिवशी देखील आपल्याला थोडासा नैवेद्य पितरांसाठी दाखवायचा असतो, पक्ष्यांना घास ठेवायचा असतो, कारण हा शेवटचा दिवस असतो आणि निरोप द्यायचा दिवस असतो.
यामुळे आपल्याला संध्याकाळच्या वेळेस आवर्जून एक काम करायचं आहे. दक्षिण दिशेला एक दिवा लावून ठेवायचा आहे, कणकेचा दिवा लावायचा आहे, चौमुखी दिवा त्या ठिकाणी लावायचा आहे. आता हा दिवा लावल्यानंतर त्या ठिकाणी छोट्या ग्लासमध्ये थोडंसं पाणी देखील भरून ठेवायचं आहे आणि काहीतरी खायला म्हणजे तुम्ही दही भाताचा नैवेद्य देखील त्या ठिकाणी ठेवू शकतात. अशा पद्धतीने आपल्याला अन्न, पाणी आणि जाण्यासाठी थोडासा प्रकाश राहील अशा पद्धतीचा दिवा, या तीन गोष्टी आपल्या पितरांसाठी ठेवायच्या आहे, जेणेकरून परतीच्या प्रवासामध्ये त्यांना कुठलीही अडचण येऊ नये, कुठलाही त्रास होऊ नये. अशा पद्धतीने जर आपण त्यांना निरोप दिला तर नक्कीच आपण त्यांची एवढी काळजी घेतली म्हणून ते आपली त्याच्याही दुपटीने काळजी घेतील. तर नक्कीच शेवटच्या दिवशी हा छोटासा उपाय तुम्ही करून बघा आणि त्याचा लाभ घ्या. तर स्वामी भक्त हो, ह्या ज्या काही 10-12 गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या आहे त्या सगळ्याच करण्याचा प्रयत्न करा. पण अगदीच सगळ्या शक्य झाल्या नाही तर जेवढं तुम्हाला करणं शक्य होणार आहे तेवढं आवर्जून करा आणि पितरांचा आशीर्वाद प्राप्त करून घ्या, कारण ही संधी आता आपल्याला वर्षभर मिळणार नाही. पुढच्या अमावस्येलाच आपण ह्या गोष्टी करू शकतो. पण कसं आहे ना, वर्षभरामध्ये काय, पण प्रत्येक दिवसाला आपल्यासमोर नवीन नवीन समस्या येत असतात आणि त्या समस्येमधून जर आपल्याला मार्ग शोधायचा असेल तर ह्या ज्या काही सेवा आहे, उपाय आहेत, हे आपल्याला करायलाच लागतात. तर स्वामी भक्त हो, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. अशीच नवनवीन माहिती तुम्हाला जाणून घ्यायला आवडत असेल तर आपल्या swami sutra चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबतच आपलं swami sutra व्लॉग हे देखील एक चॅनल आहे, त्या चॅनलला देखील आवर्जून भेट द्या आणि स्वामी संदेश ऐकत जा. तर चला पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.